मोठे शेपूट दिसतंय का बघ.
कुठं आहे ग?
बघ इथं हो.
होक होक शिपूट होय.
हो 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 हो. ए, चांगला मोठा आहे.
अगं ती तोंड आहे त्याच.
ए, मोठा लट साप. ए बायडात येव. साप साप.
ती काय करते?
अगं साप बघा ये ना.
कुठं तो का तक्की.
अगं ही तर आहे की. दादा दादा बॅटरी दाब की. त्यो चालला या त्यो.
हे काय?
चालला तो आता परत काय नाही काय गेला.
बॅटऱ्या पण आपल्याकडे मोठ्याल्या नाहीत राव.
तो चाललाय आपला बिचारा तपल्या तपल्या मार्गाने.
अरे टोम्या टोम्या कुठे गेला? अगं बॅटरी आण, साप आहे साप. काय बाया?
गेला अगं तो खडीकड तिकडं.
नाही, तिथं हाय टोम्याने दिसतो त्या टोम्याला.
अगं पण बरं उचललं बाई ते हातरून तरी.
हा.
बरं उचललं म्हणलं हातरून.
अगं टोम्याने दाखवला म्हण.
अ मामी, कुठे गेला?
त्यो तिथं बॅटरी लाव की तिकडं तिकडं.
तुमची लावा ना बॅटरी, मोठं दांड काय त्याला.
अरे ह्याची नाही दिसत रे बॅटरी.
तुझ्या मम्मी, तुझ्या बॅटरीचा फोकस दिसतो नाही.
हो, इकडं गेला इकडं.
बघू इकडं आण.
थांब थांब. हा जा.
लांबत नाही का अजून?
लांब की.
धर मग.
हाय का?
हा, आहे ना.
हा. हाय ना? हाय ना?
आहे ना. आहे, लय भारी आहे, त्याला दाबायला बरं का.
हा.
तो काटात घुसला.
आणि विषय बाबा इथंच आहे राव.
हिरवा आहे, हिरवा.
हाय ना.
नाही.
हिरवा हिरवा.
हा, हिरवाच आहे.
हा, मोबाईल मध्ये दिसतोय की हिरवा.
लई मोठा आहे मम्मी.
हा बा दा बाबा आहे का?
काय उगाच मारायचंय.
अरे मग परत हा.
माराय. हा.
नको नको, जाऊ दे, चाललाय तसं.
हा. नाही मारायचा, नाही मारायचा.
थोडं हे करायचं मग जाईन तो लांब.
ते टोम्या तर पार त्याला चिटकायला जातोय बाया.
विषारी नसन त्यो.
जाऊ दे, चला.
चालला काय?
नाही चालला तो, तिथंच पसरलाय. बस की.
<laughs>
चाललं चालला पण दुसरीकडे जा ना बाबा.
थोडं त्याला हे करायचं डवचायचं लगेच पुढं.
नकोय. मारायचं तर पूर्ण मारा, डोचू नका.
मारायचं कशा? कुठं जातय कुठं नाही.
मग जाईन तरी ती लांब.
हा मग तीच ना, नाही ते इथं इथं.
नको नको.
कुठं जातय? तुमचं बी घर आहे तिकडं.
घर आहे.
आतमध्ये झोपा रे सगळ्यांनी.
चालले.
हा या कुत्र्याला घ्या घ्या पुढं आधी मार.
अरे त्योच जाऊ देत नाही मूळ पॉइंट. त्यो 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 आत चाललंय तो.
नाही तर शेड मध्ये येऊन बसायचं.
अयो.
अरे देवा.
किती जख मारलं.
अयो.
होय मम्मी.
आहे कुठे गेलं गाड्या?
ए तोक तोक.
हाय इथंच.
मम्मी, शेड मध्ये येऊन बसायचं.
पुढं घे तोक.
तू गप, नको डोकं खाऊ.
केवढं काय?
मोठं आहे चांगलं.
बसले त्याच्यात.
जोकडं मोकळं या.
अरे हो खितय.
हा ती मला दिसलंय पण.
तक तक तक.
त्याच्यामुळेच बाहेर झोपू वाटत नाही इचू काट्याच.
एवढ्या एवढ्या याच्यातच बसलंय ते.
अखीकडून दिसतय.
कसं काय दिसत?
उन्हाळ्यात.
चमकतय ना. दिसतंय का?
हा थोडस दिसतंय ते.
हा. जाऊन दे, चल जाईल.
काटे दिसत आहेत सगळे.
कोण कोण आला आलता?
अगं मी झोपली होती तिथनं हातरून उचलून नेलंय आताच, आणि तो तिकडून कुठनं आलत काय नो.
अगं मी तिथं आहे ना, तिथं लगेच बसायला लागली, तेवढ्या ती काळ मांजर आलं आणि ते कुत्रे त्याच्यावर धावलं बर.
आमचं काळ मांजर.
ती काळ मांजर नाही, दुसरंच होत, पांढरं पांढरं नव्हतं, काळ होत. आणि ती कुत्रा त्याच्यावर धावायला लागलं.
आणि तू एवढे बी मला म्हणले आता का ग गेली झोपायला.
हा.
बरं बरं झालं की बाई गेली हातरून उचलून. हा?
असं असं माहिती आहे का मला?
हा? होय.
हे गेलं काट्याचं काय आहे ना पुन्हा.
त्या लाईट त्या मोबाईल मधला दाखव केवढा तर दिसनाच.
काटेत कशाचं तिथंच आहे.
तो त्या झाडापाशी.
काय
तुला नाही दिसणार.
मला दिसनाच, काय करू?
खरंच नाही दिसत.
हाय का गेले रे दादा?
तो तिथंच आहे.
आहे ना तिथं.
आहे ना.
हम्म.
देवकडे कुठे?
देवकळ पाण्यावर.
तेवढ्या तेवढ्या जागेतच बसलोय बघा ना ते राव.
थोडं दिसत.
गोळा होऊन बसलं.
हा गोळा होऊन बसलोय.
हा.
ती वाट हे
जाईन ते असंच कोणकडे.
जाऊ दे जाईल.
देवकड्याला काय पाण्याला यावं नाही लवकर.
हा.
जाऊ द्या हिरवं आहे.
देवकड्याला यावं नाही पाणी लवकर.
जाऊ दे जाईल.
नाही.
त्यांना
चला.
अगं मम्मी, ते हिरवं
वासाडे.
दाब बरं.
साप आहे, विषारी नसतो.
ए चला जाऊ दे जाईल.
तेवढ्याच जागेत बसले ती गुंडाळ गुंडाळ करून.
कशी मला बघ.
हा ती गुंडाळून गुंडाळच करून बसतो ती.
मम्मी,
काय ठोके टाकू होय रे.
नको आहे, नको नको.
ए चल.
मारायचं असतं तर मग त्याला आत्ताच मारलं असतं इकडं.
बोर्ड लावलेले असतात, विषारी साप असतात.
झालं का बंद?
नाही.
झालं ना बंद?